ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी.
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 ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी.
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 तारेवर चालतो.
तारेवर चालतो.
तारेवर चालतो.
तारेवर चालतो.
कोलांट्या मारितो.
कोलांट्या मारितो.
कोलांट्या मारितो.
कोलांट्या मारितो.
पैका पैका मागतो ग नाचतो डोंबारी.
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 ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी.
नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी.
उद्याच्या पोटाची.
उद्याच्या पोटाची.
उद्याच्या पोटाची.
उद्याच्या पोटाची.
काळजी कशाला?
काळजी कशाला?
काळजी कशाला?
काळजी कशाला?
आभाळ पांघरून दगड उशाला.
आभाळ पांघरून दगड उशाला.
आभाळ पांघरून दगड उशाला.
आभाळ पांघरून दगड उशाला.
ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
ढमा ढमा ढोलकी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
छनन छनन झांजरी.
नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी.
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 नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी.